शहरातील मोटरसायकल चोरट्यास अखेर जेरबंद. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव बाजार येथून 25 मार्च रोजी वडशिंगी येथील रामेश्वर भिकाजी वाघ यांची होंडा कंपनीची ड्रीम योगा मोटरसायकल MH 28 M 9414 क्रमांकाची दुचाकी चोरी गेली होती. यासंबंधीची फिर्याद रामेश्वर वाघ यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिल्याने अज्ञात आरोपी विरोधात अप नंबर 175/2025 कलम 305 कॉन 7(2) भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Umesh Shegokar व पोलीस कॉन्स्टेबल मधुकर गाढे यांच्याकडे तपास देण्यात आला होता. Police head constable Umesh Shegokar व पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत दामले यांनी तपास जलदगतीने करून अखेर मोटरसायकल चोरट्याचा शोध घेऊन त्या चोरट्याला जेरबंद करण्यात यश आले आहे. 25 एप्रिल रोजी आरोपी संतोष गजानन देविकार, वय 30 वर्ष, राहणार माळी खेल, जळगाव जामोद याला अटक केली असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. आरोपी संतोष देविकार याने चौकशी दरम्यान मोटरसायकल चोरी केल्याचे सुद्धा कबूल केले. मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात police head constable Umesh Shegokar, Sachin Rajput, Madhukar Gadhe यांनी केली. आरोपीस दुचाकी वाहनासह पोलीस स्टेशनला पकडून आणल्यास यावेळी पोलीस कॉन्स्टेबल सचिन राजपूत, मंगेश सोळंके, संदीप लेंढे, प्रफुल्ल डबे व स्वप्नील झुंझारकर इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.